आजकाल वय वर्ष 20 असो वा 60, प्रत्येकाच्या तोंडी एकच तक्रार असते, माझे हातपाय खूप दुखतात, कंबर दुखते, हाडातून कडकड असा आवाज येतोय. आपण अनेक महागड्या गोळ्या घेतो, पेन किलर्स खातो, पण आराम फक्त तात्पुरता मिळतो. गोळीचा परिणाम संपला की पुन्हा तोच त्रास सुरू होतो. पण तुम्हाला माहीत आहे का, आपल्या पूर्वजांकडे, आजी आजोबांकडे यावर एक असा उपाय होता ज्यासाठी एक रुपयाही खर्च करण्याची गरज नव्हती. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा एका पानाबद्दल सांगणार आहे जे रोज जेवल्यानंतर तुम्हाला खायचं आहे. फक्त 8 दिवसामध्ये तुमची हाडं लोखंडासारखी मजबूत होतील. हा उपाय काय आहे आणि तो कसा करायचा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जेव्हा मला स्वतःला हा त्रास सुरू झाला तेव्हा मी अनेक डॉक्टरांशी चर्चा केली, रक्ताच्या चाचण्या केल्या. समजलं की शरीरात कॅल्शियम आणि व्हिटॅमिन D3ची प्रचंड कमतरता आहे. मी एका तज्ज्ञ आयुर्वेदिक डॉक्टरांना विचारलं की सर, गोळ्यांशिवाय हाडं मजबूत करण्याचा काही नैसर्गिक मार्ग आहे का? तेव्हा त्यांनी हसून सांगितलं, आपल्या भारतीय संस्कृतीत विडा म्हणजेच पान खाण्याची परंपरा विनाकारण नव्हती. आयुर्वेदानुसार अन्नाचे पचन नीट होण्यासाठी आणि शरीराला नैसर्गिक कॅल्शियम मिळवून देण्यासाठी चुना आणि पान हे जगातील सर्वात स्वस्त आणि प्रभावी औषध आहे. शरीरात रक्ताची निर्मिती वाढवण्यासाठी आणि हाडांची झीज भरून काढण्यासाठी हे रामबाण मानलं जातं. तो उपाय म्हणजे विडा. पण लक्षात ठेवा, मी मसाला पान किंवा तंबाखू असलेल्या पानाबद्दल बोलत नाहीये मित्रांनो. आपल्याला हवा आहे फक्त एक नागवेलीचं पान, हिरवं पान आणि थोडासा खाण्याचा चुना. एक मध्यम आकाराचा विडा पान घ्या, ते स्वच्छ धुवून पुसून घ्या. त्यावर अगदी गव्हाच्या दाण्या इतका ओला चुना लावा. लक्षात ठेवा, चुन्याचं प्रमाण खूप कमी असावं. तुम्हाला हवं तर चवीसाठी त्यात थोडी बडीशेप, वेलची किंवा ज्येष्ठफूल टाकू शकता. हे पान रोज दुपारी किंवा रात्री जेवल्यानंतर चावून चावून खायचं आहे आणि त्याचा रस गिळायचा आहे. आणि मित्रांनो, याचे फायदे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. हाडांची मजबूत. चुन्यामध्ये 100% कॅल्शियम असतं, जे थेट तुमच्या हाडांना मिळतं. 8 दिवसात सांधेदुखी गायब होते, पचनशक्ती सुधारते. जेवणानंतर पान खाल्ल्याने लाळ ग्रंथी सक्रिय होते, ज्यामुळे अन्न लवकर पचतं आणि गॅस ॲसिडिटी होत नाही. मित्रांनो, रक्तवाढीसाठी सुद्धा जबरदस्त फायदा आहे याचा. ज्यांना ॲनिमिया आहे किंवा रक्ताची कमतरता आहे त्यांच्यासाठी हे पान वरदान ठरणार आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट म्हणजे बुद्धी तल्लख होते. चुन्याच्या सेवन केल्याने मुलांची स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते असंही आयुर्वेदात सांगितलेलं आहे. कंबर आणि टाचदुखी. मित्रांनो, सकाळी उठल्यावर ज्यांच्या टाचा दुखतात त्यांनी हा प्रयोग नक्की करून घ्यावा.
मित्रांनो, आता काळजी काय घ्यायची आहे? माझा अनुभव मी तुम्हाला सांगतो. मला स्वतःला याचा अनुभव आला आहे. सलग 10 दिवस हा विडा खाल्ल्यानंतर माझ्या गुडघ्यातून येणारा आवाज बंद झालेला आहे आणि दिवसभर अंगात जी मरगळ असायची ती पूर्णपणे निघून गेलेली आहे. पण एक महत्त्वाची सूचना, ज्यांना किडनी स्टोन होण्याचा त्रास आहे त्यांनी चुन्याचे सेवन करू नये. तसेच चुन्याचे प्रमाण नेहमी मर्यादित ठेवावे. तर मित्रांनो, आजपासूनच हा साधा पण अत्यंत प्रभावी घरगुती उपाय सुरू करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. निरोगी राहा, आनंदी राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.